नमस्कार, आज आपण सुंदर लांब घनदाट काळ्याभोर केसांसाठी काही घरगुती उपाय बघणार आहोत. तसेच केस गळणे किंवा केस पांढरे होणे किंवा केसांचा रठ्ठपणा कमी करण्यासाठी सुद्धा या व्हिडिओमध्ये मी काही घरगुती उपाय सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे असे घनदाट लांब सुंदर केस कोणाला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडतात, पण त्यांची काळजी घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. उपाय नंबर एक, केस नेहमी कोरडे ठेवल्यास केसांच्या मुळापर्यंत पोषण जात नाही, म्हणून आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी केसांना खोबरेल तेल लावावे, म्हणजे केसांची वाढ छान होते. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी केमिकलयुक्त शॅम्पू शक्यतो टाळा आणि आयुर्वेदिक शॅम्पू किंवा शिकेकाईचा वापर करा. याच्यामुळे सुद्धा केस वाढतात आणि सॉफ्ट सुद्धा होतात. तुम्ही जर केसांना मेहंदी लावत असाल तर मेहंदी लावल्या दिवशी केस फक्त पाण्याने धुवायचे आणि नंतर पुसून कोरडे करायचे थोडे, नंतर खोबरेल तेल लावायचं आणि मग दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. दुसऱ्या दिवशी केस धुताना सुद्धा एखाद्या माइल्ड शॅम्पूचा वापर करा, म्हणजे मेहंदीचा कलर छान येतो केसांना. केस गळती कमी करायची असेल तर केस धुण्याआधी केसांना खोबरेल तेल लावा आणि मग शॅम्पू करा, म्हणजे केस गळती कमी होईल. केस धुतल्यानंतर कधीच टॉवेलने खूप जास्त पुसू नका, नेहमी हलक्या हाताने केस कोरडे करा, म्हणजे खूप जास्त केस तुटणार नाहीत. असे लांब घनदाट केस हवे असतील तर खोबरेल तेलात थोडीशी आवळा पावडर मिसळून हे मिश्रण केसांच्या मुळाशी मसाज करा. याच्यामुळे केस लांब घनदाट सुंदर होतात. आजकाल अगदी कमी वयामध्ये केस पांढरे होत आहेत, तर त्याच्यासाठी कढीपत्त्याच्या पानांची पेस्ट बनवून त्यात थोडे खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास पांढरे केस मुळापासूनच येणं कमी होतं आणि केस काळे भोर होतात. पांढऱ्या केसांसाठी अजून एक उपाय म्हणजे मेहंदी लावत असाल तर त्याच्यामध्ये थोडीशी आवळा पावडर टाकून केसांना लावा, याच्यामुळे सुद्धा केस पांढरे होत नाहीत. केसांचा लठ्ठपणा कमी होऊन केस मऊ आणि चमकदार होण्यासाठी आदल्या दिवशी रात्री दोन वाटी पाण्यामध्ये दोन चमचे जवस आणि दोन चमचे तांदूळ हे भिजत घाला. दुसऱ्या दिवशी गॅसवरती ठेवून हे मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्या. नंतर गार झालं थोडंसं की गाळणीने गाळून घ्यायचं. यात थोडंसं खोबरेल तेल टाकायचं दोन तीन चमचे आणि मिक्स करून केसांना लावायचं. अर्धा तास ठेवा आणि नंतर एखाद्या माइल्ड शॅम्पूने केस धुवा. केस खूप सुंदर, चमकदार, मऊ होतात. केसांचा जो रठ्ठपणा आहे तो निघून जातो. एक दोन वेळा करून बघा, तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. केस खूप जास्त तुटू नये किंवा गळू नये म्हणून शक्यतो केसांची खूप जास्त घट्ट वेणी किंवा घट्ट हेअरस्टाईल टाळा. त्यामुळे सुद्धा केस तुटण्याची शक्यता कमी होते. रठ्ठपणा कमी होऊन केस मऊ होण्यासाठीचा अजून एक उपाय म्हणजे आठवड्यातून एक ते दोन वेळा कोरफडीच्या पानांचा गर काढायचा, मिक्सरला तो गर बारीक करून घ्यायचा आणि त्या पेस्टमध्ये खोबरेल तेल टाकायचं दोन तीन चमचे आणि ते केसांना लावायचं. अर्धा तास ठेवून नंतर केस धुवायचे. यामुळे सुद्धा केस खूप छान चमकदार आणि मऊ होतात. तर केस धुतल्यानंतर केस विंचरताना खूप सावकाश विंचरा, अशा मोठ्या कंगव्याचा वापर करा म्हणजे खूप जास्त केस तुटणार नाहीत. दिवसातून दोन वेळा तरी केस विंचरा, पूर्णपणे गुंता काढून विंचरा म्हणजे ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि केसांची ग्रोथ होते. केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी अजून एक उपाय म्हणजे अर्धी वाटी जर खोबरेल तेल घेतलं तर त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मेथीदाणे घाला आणि गॅसवरती ठेवून मेथीदाणे थोडेसे काळे होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करा. गार झालं की हे तेल गाळणीने गाळून एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि आठवड्यातून एक ते दोन वेळा हे मेथीदाण्याचं तेल केसांना लावा. याच्यामुळे सुद्धा केस खूप सुंदर होतात, केसांना छान शाईन येते. तर हे होते मला माहिती असलेले किंवा मी करत असलेले घरगुती उपाय तुमच्याशी शेअर केले आहेत. तुम्ही सुद्धा हे उपाय नक्की करून बघा, तुमचे सुद्धा केस सुंदर, घनदाट, लांब होतील. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.